नमस्कार, NAGARSANGHARSH NEWS मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उत्सल. श्री हरी चारधाम यात्रेचे कार्यालय हे आता नगर शहरामध्ये सुरू झालेले आहे. पाईपलाईन रोडवरील सागर हॉटेल समोर या कार्यालयाचा शुभारंभ झाला.
श्रीहरी चारधाम यात्रेचे कार्यालय अहमदनगर शहरातील पाईपलाईन रोडवरील हॉटेल सागर समोरील चैतन्य बिल्डिंगमध्ये सुरू झाले आहे. या कार्यालयाचे उद्घाटन हरिभक्त पारायण मारुती महाराज तुंतुणे शास्त्री, हरिभक्त पारायण श्रीनिवास महाराज घुगे, हरिभक्त पारायण राजेंद्र महाराज रणनवरे, हरिभक्त पारायण गणेश महाराज पाटील यांच्या शुभहस्ते मोठ्या थाटात करण्यात आले असून साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या पंक्तीप्रमाणे आज श्रीहरी चारधाम यात्रेच्या कार्यालयात अनेक संतांनी भेट देऊन शुभ आशीर्वाद दिले. श्रीहरी चारधाम यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे कमी पॅकेजमध्ये सर्वात जास्त सुविधा, यात्रेकरूंची काळजी घेणारा स्टाफ. विशेष म्हणजे या यात्रेत संचालक दत्तात्रय महाराज वाघ हे स्वतः हजर असतात. त्यामुळे ही संपूर्ण यात्रा ही भक्तिमय वातावरणात पार पडते. एवढंच नाही तर राहण्याची, जेवण्याची उत्तम सोय यात्रेत असते हे आम्ही नाही सांगत, तर श्रीहरी चारधाम यात्रेत सहभागी होऊन परत आलेले यात्रेकरू आज आपला अनुभव या ठिकाणी सांगत होते.
आज यांच्या वाघांचं हे दत्ताजी वाघ यांचं चारधाम यात्रेविषयी जे कार्यालय सुरू झालेलं आहे आणि सगळ्याच कार्य सुरू झालेलं आहे ते पाहून मला खूप आनंद झाला. आणि मी त्यांच्याबरोबर जाऊन आलेली आहे केदारेश्वरला, केदारनाथला. चारधाम यात्रा, गंगोत्री, यमुनोत्री आणि केदारनाथ आणि बद्रीनाथ. तर इतकं चांगली व्यवस्था केलेली आहे त्यांनी आणि अगदी प्रेमाने सगळ्यांची विचारपूस करतात. आणि एक जणाला तर खूप म्हणजे त्याचे पायच एकदम गेले होते, तर त्यांनी त्याला पाठीवर, एवढं त्याचं वजन असून पाठीवर उचलून त्याला घेऊन गेले, त्याची सगळी मेडिकलची सोय केली. हे एक फार वाखाणण्याजोगं आहे. ते मला इतकं आश्चर्य वाटलं की अहो तुम्ही त्याला कसं काय पाठपोळी घेतलं, आणि त्याची पूर्ण व्यवस्था करून त्याला नीटनेटकं बरं करून त्याला ऍडमिट करावं लागलं. तर त्याला व्यवस्थित करून त्यांनी परत ते म्हणे अरे काही नाही होणार. आणि इतकं प्रत्येक गोष्टीत त्यांचं इझी असतं. अहो म्हणल्यावरती स्लायडिंग पडत होतं आमच्या देखत कितकं ठिकाणी आम्ही दगड स्वतः बाजूला करून आम्हाला त्यांनी नेलं. आणि त्यांचा एवढा अनुभव बघून आम्हा मी तर एकदम थक्कच झाले. आणि शिवाय त्यांचं शेतीचे पण काम ते करतात, म्हणजे पाच पाच वेळेला जाऊन केदारनाथला वरती पण चढतात आणि प्रत्येक वेळेला दर्शन घेतात, हे पण फार महत्वाचं वाटलं मला. आणि सर्वांनी यांच्या यात्रा कंपनीचा सहभाग घ्यावा, त्यांच्यामध्ये जावं आणि प्रत्येकाला सांगावं, आपल्या मित्रमंडळी नातेवाईकांना सांगावं, एवढी सदिच्छा व्यक्त करते आणि त्यांना शुभेच्छा देते.
आज अ, अम, श्रीहरी यात्रा कंपनी ही जी यात्रा आहे खरोखरच अनुभवाजोगी आहे, कारण की मी स्वतः ही यात्रा अनुभवलेली आहे. मी महाराजांबरोबर दोन तीन ट्रिपला गेलेली आहे. म्हणजे आताच गेल्या मागच्या महिन्यात आम्ही गुजरातमध्ये गेलो होतो महाराजांबरोबर. तर महाराज म्हणजे एवढी छान अशी व्यवस्था करतात प्रवाशांची का कुणाला सीट नाही मिळालं तर सीट नंबर एकेकाला नेऊन देणार, त्यांची विचारपूस करणार. काही वयोवृद्ध असतात त्यांना कळत नाही समजत नाही म्हणून महाराज त्यांची पण खूप अशी व्यवस्थित काळजी घेतात, त्यांना पाहिजे त्या जागी सीटवर पोहोच करतात. परत कुणी आपल्या यात्रेमध्ये चालून थकलं वगैरे असलं तर जेवण वगैरे नाही केलं तर महाराज त्यांना तिथं जाऊन उठवणार, जेवण वगैरे खाऊ घालणार, तेव्हाच ते शांत बसणार. त्यांना त्याच्याशिवाय एकही प्रवासी असं जेवला नाही तर त्यांना असं म्हणजे करमतच नाही. म्हणजे ते एकदम सर्वांशी असं हसून खेळून हसी मजाकमध्ये एवढी छान ट्रिप होती तर खरोखरच तुम्ही सर्वांनी एकदा तरी अनुभवावी असं मला तरी वाटतं. कारण खूप म्हणजे असं म्हणजे काही ट्रिपमध्ये आपल्याला अडचण येणारच नाही बुवा, अशी सर्व व्यवस्था महाराज करतात. राहण्यासाठी सर्वांना सेपरेट रूम वगैरे, जेवणाची पण त्यांच्याबरोबर चार पाच विद्यार्थी असतात, ते पण एवढी छान म्हणजे सर्वांची सोय करतात जेवणाची. आणि सर्व आपल्या नगरचं घरगुती जेवण असतं, त्याच्यामुळे प्रवासात कंटाळा येण्यासारखं असं काहीच वाटत नाही. आणि आता महाराजांचं सांगावं तेवढं थोडंच आहे, पण असं मला वाटतं सर्वांनी ते अनुभवावं एकदा तरी ट्रिप महाराजांची करून आल्याशिवाय ते कळत नाही. आणि एक विशेष म्हणजे महाराजांनी आज त्यांच्या धर्मपत्नी आमच्या मथुरा वहिनी त्यांचा आज जन्मदिनी त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी आज हा ह्या मुहूर्तावर उद्घाटन ठेवले. तर ते म्हणतात ना, पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. खरोखरच महाराज जरी ट्रिपा वगैरे नेत असतील पण माग सर्व आमच्या मथुरा वहिनी पाहतात. तर आज त्यांचा वाढदिवस वाढदिवस आहे. खरंच या शुभ दिनी त्यांनी छान असं म्हणजे त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हे उद्घाटन ठेवलं. त्यांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
यावेळी उपस्थित मान्यवर महाराजांचा तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी श्रीहरी चारधाम यात्रेस शुभेच्छा दिल्या.
महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरुण पुंडरीकाय दातुं मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. आज या ठिकाणी आमचे गुरुबंधू दत्तात्रय महाराज वाघ यांनी अनेक दिवस तीर्थयात्रेला त्या ठिकाणी लोकांना घेऊन जातात आणि अत्यंत व्यवस्थितपणे आणतात. जेवणाची सोय, राहण्याची सोय मी सदा अनुभवलेला आहे. आणि ते वैकुंठवासी श्री गुरु वैकुंठवासी रंगनाथ महाराज परभणीकर आणि गुरुवर्य भाऊंच्या या पवित्र कृपा आशीर्वादानं हा त्यांचा कार्यक्रम विशेष रूपाने चालू आहे. आतापर्यंत अनेक लोकांना त्यांनी नेलं आणि असेच आशीर्वाद त्यांच्या पाठीशी गुरुवर भाऊंचं आणि वैकुंठवासी रंगनाथ महाराजांचं आणि त्याचप्रमाणे अनंत कोटी ब्रह्मांड भगवान परमात्मा यांचं अनंत आशीर्वाद त्याच्या पाठीशी असावं असं त्या भगवान चरणी भगवंताच्या चरणी मागून माझ्या वाणीला.
यांचे सर्वे सर्व हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज वाघ अनेक दिवसापासून सर्वांना आपल्या तीर्थयात्रेच्या रूपाने सर्वांना भगवत चरणाकडे नेण्याचा म्हणजे त्यांना यात्रा घडवण्याचं कार्य आजपर्यंत करत आलेले आहे. परंतु यामध्ये काही अडचणी सर्व लोकांना भेटीला यावं असं प्रत्येकाला वाटत असतं, म्हणून त्या उद्देशाने कुठेतरी एखादं ऑफिस असावं असं अनेक दिवसापासून त्यांची तळमळ होती आणि त्यांची आज ही इच्छा पूर्ण होत आहे. आज ह्या श्री चारधाम यात्रा कंपनी यांचं हे कार्यालय आपल्या ह्या पाईपलाईन रोडला आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे. श्री गुरुवर्य भाऊंच्या कृपेने, भगवान पंढरीश परमात्मा आई जगदंबेच्या कृपेने त्यांना यामध्ये उत्तरोत्तर असंच यश प्राप्त व्हावं प्राप्त व्हावं ही भगवत चरणी प्रार्थना करतो.
आज या पवित्र दिनी आणि तुम्हा सर्व उपस्थित गुरुवर्य मान्यवर भगवत भक्त मंडळींच्या सानिध्यामध्ये आमचे परममित्र हरिभक्तीपरायण दत्तात्रय महाराज वाघ यांच्या जीवनाला कलाटणी देणारा आणि सर्व समाजाची अत्यंत नितांत सुंदर सेवा करण्याची संधी देणारा हा एक उद्योग आणि त्याच्यातून समाजसेवा हा वसा त्यांनी घेतला आणि यातून त्याचा आज फलित म्हणजे आपणा सर्वांच्या सहकार्याने प्रयत्नातून श्रीहरी चारधाम यात्रा कंपनीचं ऑफिस कार्यालय या ठिकाणी आज त्याचं उद्घाटन, त्यानिमित्त तुम्ही सर्व आलात त्याबद्दल त्यांच्या यात्रा कंपनी आणि माझ्या वतीने सर्वांचं मनस्वी धन्यवाद. या पवित्र दिनी आणि सर्वांच्या साक्षीने ज्ञानोबाराय तुकोबारायांच्याकडे पंढरीश पांडुरंग परमात्माकडे मी प्रार्थना करीन की जसं या ठिकाणी हे ऑफिस सुरू झालेलं आहे याच्यात मधले यात्रा कंपनीचं एक पुढचं पाऊल म्हणून जसं आतमध्ये तुम्ही एंट्री केल्यानंतर संपूर्ण भारतातील देवस्थानांची आणि पर्यटन स्थळांची चित्रफिती जशी तुम्ही बघितली, देव देवाच्या चरणी एवढी प्रार्थना आजच्या या दिनी की याच ठिकाणी थोडीशी वाढ होऊन मलेशिया, दुबई अशा फॉरेन टूर त्यांच्या हातून घडो ही सदिच्छा व्यक्त करतो.
आपण पाहतो की खऱ्या अर्थानं आज काळाची जी गरज आहे ही गरज ओळखून आपण ही यात्रा कंपनी सुरू केली आणि सुरू करत असताना त्यासाठी पाईपलाईन रोड सारखा परिसर निवडला की ज्या भागात खऱ्या अर्थानं धार्मिकता जपली जाते, आपल्या हिंदू धर्माविषयी जिथं खऱ्या पद्धतीनं चांगलं प्रामाणिकपणे काम जे आमचे मार्गदर्शक शिवभाऊ चव्हाण असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक भागातील आमच्या या भागातील सर्व ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ मंडळी करतात. गेल्या अनेक वर्षांपासून एक धार्मिक वारकरी संप्रदाय या पूर्ण पाईपलाईन रोड परिसरामध्येच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संप्रदायाचं प्रमाण वा आपण हे केलेलं आहे. हे करत असतानाच आपण पाहतो की इतर धर्मियांच्या मध्ये जी स्वतःच्या धर्मांबद्दल जी आत्मीयता असते, जो अभिमान असतो, तो खऱ्या अर्थानं आज आपण जागवायची वेळ आली आहे. आपण पाहतो की एखादा माणूस शिकला, सुशिक्षित झाला, तर सगळ्यात पहिले असतं की जो एखादा महाराज जर समोर दिसले तर तो त्यांच्याकडे तुच्छतेने पाहतो. ही सगळी वस्तुस्थिती आहे. त्याला असं वाटतं की मी जीन्सची पॅन्ट घातली, मी टी शर्ट घातलं किंवा मी शर्टिंग केली म्हणजे मी जास्त हुशार झालो. परंतु ते फक्त बाह्य शरीराचं रूप असतं. मनातून कोण शुद्ध आहे, मनातून कोण हुशार आहे, हे ज्यावेळेस त्याच्याबरोबर आपण चर्चा करू, दोन मिनिटं बोलू, त्यानंतरच करत असतं की. आणि हे आपल्या माध्यमातून आदरणीय भाऊ महाराजांच्या मार्गदर्शनाखाली ज्यावेळेस सर्वप्रथम भाऊ महाराजांचे दर्शन घ्यायचा योग आदरणीय शिवभाऊंच्यामुळे त्यांच्या घरी आला होता, व त्यानंतर आज आपलं दर्शन घडायचं भाऊंमुळे आपलं योग आलेला आहे. तर खऱ्या अर्थानं आपण ही धार्मिक चळवळ रुजवलेली आहे. आणि ही चळवळ रुजवत असताना तसं पाहिलं तर प्रत्येक जण स्वतःचं सुख समृद्धीने स्वतःचं आयुष्य जगू शकतो, परंतु समाजासाठी आपण जगत आहात. आणि नुसतं समाजासाठी न जगता की या माध्यमातून एक नवीन नवीन महाराज मंडळी असतील, नवीन चळवळ घडवायचं काम करतात, जेणेकरून त्या चळवळीचा प्रसार हा तळागाळापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि CHAR DHAM YATRA ही आज काळाची गरज आहे. आपण ज्यावेळेस पाहतो की माणूस ज्यावेळेस सगळ्याच्या कौटुंबिक जबाबदारी पूर्ण करतो आणि ज्यावेळेस त्याला धार्मिक एक वातावरणामध्ये जातो त्याच वेळेस त्याला खरा आनंद मिळतो. आणि आयुष्यभर त्यावेळेस त्याला कळतं की आपण जितकं पाळलो हे काहीच नव्हतं, हे आपण याच्यासाठीच करत होतो. आणि जर काय आपण लहानपणापासून केलं असतं तर निश्चितपणे जीवनाचा जो परमोच्च आनंद आहे तो प्रथमपासून घेतला असता आणि खरं सुख काय आहे हे आपल्याला समजलं असतं. त्यामुळे आपण ही जी यात्रा कंपनी चालू केली आहे अतिशय चांगलं आहे आणि अनेकांना जायचं असतं, चारधाम यात्रेला जायचं असतं. आता समजा आमचे वडील घरातले ज्येष्ठ मंडळी असतील, सगळे असतील, परंतु कोणाबरोबर पाठवावं? कारण की आपण पाहतो की पूर्वीच्या काळी मुलं आई वडिलांना चारधाम यात्रा घडवून आणायची, परंतु आज धकाधकीच्या जीवनामध्ये किंवा कौटुंबिक अडचणीमुळे किंवा नोकरीमुळे ते शक्य होत नाही. असं होत असताना कोणीतरी जबाबदार व्यक्ती बरोबर आपले समजा कुटुंब असतील, कुटुंबातील ज्येष्ठ सदस्य असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील की ज्यांना स्वतःहून या ठिकाणी एक विश्वास असतो की आपण ज्यांच्याबरोबर गेल्यानंतर आपली यात्रा यशस्वी होईल व खऱ्या अर्थानं आपली चारधाम यात्रा संपन्न होईल असा विश्वास आपल्या माध्यमातून होण्यास मदत होणार आहे. अतिशय चांगला उपक्रम आपण हा घेतलेला आहे. याला जर आधुनिकतेची जोड दिली आणि चांगली मार्केटिंग पद्धती अवलंबली तर साहेब ही काळाची गरज आहे. जर आपण म्हणलो नाही आम्ही मार्केटिंग करणार नाही, आम्ही कर जाणार नाही, लोकांनीच आमच्याकडे आलं पाहिजे, तर आपण प्रोडक्ट कितीही चांगला असला जोपर्यंत त्याची जाहिरात होत नाही तोपर्यंत बाजारात विकला जात नाही. तसंच आपला आहे हिंदू धर्म देखील खूप चांगला आहे, पण जोपर्यंत तुम्हाला सांगतो की हे प्रवचन टीव्हीवर येत नव्हते तोपर्यंत आपलं आम्हाला पण कळत नव्हतं. आम्ही पण कीर्तनाला गेलो तर असं वाटायचं कधी उठतोय, परंतु आता युट्यूब आलंय, व्हॉट्सअप आलंय, त्या माध्यमातून चांगले चांगले अभंग, चांगले चांगले त्या ठिकाणी ओव्या असतील ते सगळे ऐकायला मिळतात आणि त्याच्या माध्यमातून धर्माचं काय शिकवण आहे आज आपण पाहतो की जे आज आज शिकतोय ते साडेचारशे पाचशे हजार वर्षापूर्वी आपल्या त्या ठिकाणी ग्रंथांमध्ये लिहून ठेवलेलं आहे. हे अतिशय चांगलं आहे. त्यामुळे माझी आपल्याला एक विनंती राहील की या माध्यमातून एक फेसबुक पेज आपण तयार करावं. फेसबुक पेजच्या माध्यमातून जर तुम्ही केलं तर त्याचा निश्चितपणे एक चांगला उपयोग समाजाला होईल. कारण की अनेक मंडळी आहेत की त्यांना चारधाम यात्रेला जायचंय, परंतु कसं जायचं, कोणत्या पद्धतीने जायचं. आणि एक म्हणजे काही दिवसापूर्वी अशी पद्धत सुरू झाली की घेऊन जायचे पण तिथे गेल्यानंतर खूप हाल व्हायचे, त्यांचे अनुभव वाईट असायचे आणि ते ऐकून पुढच्या लोक जात नव्हते. तर ते जे जे लोक आपल्या यात्रा कंपनीत आपल्याबरोबर गेलेत त्यांचे देखील अनुभवाचे व्हिडिओ आपण काढून ते शेअर जर का केले ते पेजवर असतील किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून केले तर त्याचा जो जो माणूस तुमच्यावर गेलेला आहे, समजा तुम्ही सांगताय की तुम्ही सांगताय की आम्ही खूप चांगलं करतो आणि आम्ही तुमच्या बरोबर आम्ही सांगतो की यांनी खूप चांगलं केलं, त्याच्यावर लोकांना विश्वास बसतो. त्यामुळे ते जर आपण केलं त्याचा निश्चितपणे एक चांगला उपयोग होईल होईल. आणि या यात्रा कंपनीच्या माध्यमातून आज आपलं पाईपलाईन रोडची शाखा उघडली, अशा अनेक शाखा संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या उघडू अशीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो, धन्यवाद.
आज आपल्या पाईपलाईन रोड अहमदनगरमध्ये श्री हरी चारधाम यात्रेचं आज हरिभक्तपरायण गुरुवर्य मारुती महाराज तुंतुने शास्त्री, गणेश महाराज पाटील, रा राजेंद्र महाराज रणवरे यांच्या शुभ हस्ते आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज श्री हरी चारधाम यात्रेचं पाईपलाईन रोडवर आज एक थोडक्यामध्ये ऑफिस तयार झालेलं आहे. लोकांच्या संपर्काकरिता या ठिकाणी लोकांना माहिती मिळण्यात येणार आहे. त्यामध्ये आपल्याला लोकांना कोणत्या यात्रेला जायचं आहे, त्या यात्रेचं पॅकेज काय आहे, यात्रेमध्ये काय काय सुविधा आहेत, या गोष्टीचं या ठिकाणी मार्गदर्शन मिळणार आहे. हे ठिकाण पाईपलाईन रोडवर सागर हॉटेलच्या समोर चैतन्य बिल्डिंगवर सेकंड फ्लोअरवर याचं ऑफिस आहे, तरी या ठिकाणी येऊन लोकांनी संपर्क साधावा.
यावेळी नगरसेवक निखिल मारे, बाळासाहेब पवार, नगरसेविका मीनाताई चव्हाण, संपत नलावडे, समाजसेवक उद्योजक शिवाजी चव्हाण यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nagar Sangharsh bureau, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.